पूर यायचं ना तेव्हा आम्हाला ना ह्या ह्या लोकेशनवरून तिकडं समोर तिकडं एक लोकेशन आहे, तिथून ना आम्हाला म्हणजे ह्या पाळण्याच्या द्वारे ना म्हणजे तर ही वाडी आहे बघा, ही आता वरचाळी आहे, ही ना प्राईम जागा आहे. तर मी या गॅलरीमध्ये थांबतो आणि हे समोर सगळं वातावरण अनुभवतो. तर नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या प्रवास जीवनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळींनो, मी आता बरेचसे व्हिडिओ बनवले, पण ह्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये ना मी माझं गाव दाखवलं नाही. तर मी आज तुम्हाला माझं गाव दाखवणार आहे. सर्वप्रथम माझ्या गावाचं नाव सांगतो. माझं गाव उमगाव आहे. त्यामध्ये आमची वाडी आहे छोटीशी, सावतवाडी म्हणून वा वाडी आहे. तर मी आज तुम्हाला आमची वाडी कशा प्रकारे आहे ते तुम्हाला दाखवणार आणि माझ्या या वाडीमधील जुन्या आठवणी ह्या देखील तुम्हाला मी थोड्याफार रंगवण्याचा प्रयत्न करीन. तर तुम्हाला त्या कितपर्यंत आवडतात ते तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. त्या अगोदर जर चॅनलवर आपल्या कोण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आमच्या वाडीवरती बघा, तर आमच्या घरासमोर आता नाचणा लावलेला आहे. तर आता बरीचशी शेती केली जाते आणि हे आमच्या वाडीवरचं वातावरण बघा. तर आता ना नाचणा थोड्या दिवसांना हा पिकेल. ही कणसं आहेत बघा, थोड्या दिवसांनी पिकतील, त्याच्यातून नाचणे बाहेर पडतील. नाचण्याचे बघायला गेलं तर भरपूर असे गुणधर्म आहेत. ही अशी कण कणसं असतात, ती अशी कणसं लावली आहेत बघा. मी आहे ना आता आमच्या धरणावरती मंडळींनो आहे बघा. तर ह्या हा आमचा छोटासा धरण आहे. तर आम्ही उमगावकडून तिकडून येतो. तर उमगावरून आम्ही येताना इकडं ना आम्हाला धरण लागतो. तर या धरणामध्ये आता सध्या पाणी नाही, पण जेव्हा उन्हाळ्याचे दिवस असतात बघा तेव्हा इकडून आहे ना जांभऱ्याच्या धरणावरून पाणी येतं आहे. तर हे पाणी आहे ना इथं फाळके लावून अडवलं जातं. तर ते पाणी शेतीसाठी म्हणून वापरलं जातं, कारण की आजूबाजूला हा सगळा ऊस आहे बघा, त्यामुळे इथं फाळके लावून पाणी अडवतात. पण ह्या साईडला बघा तुम्ही, तर ह्या साईडला पण पाणी कमी आहे. आणि आम्ही आहे ना संध्याकाळच्या टायमाला ना इकडे येतो निवांतपणे बसण्यासाठी म्हणा किंवा असं टाइमपास करण्यासाठी संध्याकाळच्या टायमाला इकडे यायचो. आणि बेसिकली का नाही मे महिना आला बघा, मे महिना की मे महिन्यात आम्ही इकडं मासेमारी करतो. तर मंडळींनो, तुम्हाला तो समोर पाळणा दिसतोय बघा. जेव्हा ह्या धरणावरती ना इकडं इकडं पूर यायचं ना तेव्हा आम्हाला ना ह्या ह्या लोकेशनवरून तिकडं समोर तिकडं एक लोकेशन आहे, तिथून ना आम्हाला म्हणजे ह्या पाळण्याच्या द्वारे ना म्हणजे इकडून तिकडं जायला आम्हाला खूप मदत व्हायची. म्हणजे जवळ जवळजवळ वीस वर्ष झाली त्याचा वापर काय झालेला नाही. वीस वर्षापूर्वी लोकं वापर करायची. आणि हा जो तुम्हाला छोटीशी रूम टाईप दिसते बघा, आईला त्याचे पत्रे पण कोण काढून घेऊन गेले की रे. तर मंडळींनो, त्या पत्रे ह्याच्यावरच्या डब्यावरचे पत्रे बहुतेक उडून गेले का कोणी काढून गेले घेऊन गेले काय सांगता येत नाही, कारण की गावाकडच्या लोकांचा हा अंदाज लावता येत नाही. आणि ह्या पाळण्याचा उपयोग ना आम्हाला इकडून तिकडे नेण्यासाठी व्हायचा. हा हा एक आम्हाला सुरुवातीला आमच्या गावाच्या सुरुवातीला लागतोय बघा. जुनी आमची आठवण आहे ती. त्याच्यानंतर बघा तिकडं समोर सिमेंट फुटलंय बघा, म्हणजे पाणी पावसाच्या टायमाला भरपूर जोर असतो पाण्याचा, त्यामुळे तिकडं पाणी पडू पडून ते सिमेंट तुटलं. आणि हा आमचा एक छोटासा बंधारा.
मंडळींनो, इकडं आता ऊन लागतंय तरी पण अंगातून थोडा पण घाम येत नाही. याचं मुख्य कारण म्हणजे काय नाही, ही असलेली ही आजूबाजूची झाडं. आणि शहरामध्ये मी परवा दिवशी गोव्यावरून इकडे येत होतो तर हात शोल्डर मी फोल्ड केले होते, तर तिथून पूर्ण काळं झालं. म्हणजे तिकडे किती गरमी असते आणि इकडे एवढा ऊन लागून पण गरमी जाणवत नाही. म्हणून आपलं गाव आपल्यासाठी प्यारा आहे. आम्ही ना आता आमच्या वाडीवरती चढतोय. हा आमचा चढाव आहे, किती मोठा चढाव आहे बघा. गाडी घेऊन आलात ना तर तिसऱ्या चौथ्या गिअरमध्ये गाडी चढत नाही, पहिल्या दुसऱ्या गिअर गिअरमध्येच खेळायला लागते. तर सुरुवातीला आमच्या असा नजारा आहे वाडीवर येताना.
हा, काय खाताय?
आम्ही ना आता आमच्या पांदीवरती आहे. तर इथं ना पांदीवरती बघा अवस्था पांदीची कशी झाली. तर आम्ही फिरत फिरत आता पांदीकडे आलोय. पहिला आम्ही ना इथं खूप मजा करायचो या पांदीवरती, क्रिकेट खेळायचो आणि भरपूर झाडं देखील होती. इथं आमच्या पाण्याचा टाकी आहे बघा, तर इथून पाणी आहे ते पूर्णपणे आमच्या वाडीत जात आहे.
माझा काढशील आणि किल्ला बघितला तयार करू.
आता मी आमच्या वाडीमध्ये इंटर करतोय बघा, पांदीवरनं आलोय, आता वाडीवरती जाणार आहे. तर काहीच वाडी तुम्हाला दाखवतो आमची. तर ही वाडी आहे बघा, ही आता वरची आळी आहे आणि तिकडे खालची आळी आहे. आणि इकडे मुलांनी किल्ला केला आहे. आता किल्ल्याचं साहित्य चालू आहे बघा बांधायला, इथं किल्ला करणार आहेत. मंडळींनो, ही माझी ना प्राईम जागा आहे. तर मी या गॅलरीमध्ये थांबतो आणि हे समोरचं सगळं वातावरण अनुभवतो. तर तिथं तुम्हाला दिसतंय बघा, ते समोरचं गाव आहे, ते उमगाव आहे. तर तिथून बस पहिला सुरुवातीला तिथून बस यायची, मग तिथं बस आली का नाही मग आम्ही इथून वाडीवरून निघायचो, कारण आमच्या वाडीवर तरी बस येत नाही. आणि आमच्या घरासमोरचं वातावरण बघा. तर उद्या ना आमच्या शाळेकडे चाललो आहे. तिथं आम मी लहान आहे म्हणजे पहिली ते चौथीपर्यंत शाळा होती. आता तिथं दूध डेअरी आहे. हे बघा, सर्व शिक्षण सर्व शिक्षण मोहीम. भैया आता नुकतं शाळेत आलाय, चार वाजले संध्याकाळचे. आता ही आमची आहे ना ही शाळा होती पहिली ते चौथी, पण आता इथं ना आता अंगणवाडी आणि डेअरी असते. आणि ही आमच्या वाडीची घर आहे. समोर ते आमचं घर आणि हे आजूबाजूचा निसर्ग, खतरनाक निसर्ग आहे. तर संध्याकाळी आता लोक दूध बीध घालतात. मला थोडासा बाहेर गेलो त्यामुळे यायला वेळ झाला. तर संध्याकाळचं वातावरण बघा, इकडे दोघं जण मजा करतायत. तर मंडळींनो आता भरपूर वेळ झालाय, संध्याकाळचे दहा वाजलेत. तर तुम्हाला ही आमची वाडी दाखवण्याचा माझा छोटासा प्रयत्न होता. तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्या देखील गावाच्या काही आठवणी असतील त्या देखील आमच्या कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. चला आता आपण व्हिडिओला इथंच थांबतो. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.